श्रीमान योगी भाग 53वा. आपण ऐकत आहात शिवभारत. छत्रपती शिवराय सिद्धी जोहरच्या वेड्यामध्ये अडकले पन्हाळा किल्ल्यावर आणि इकडं पुण्यामध्ये शास्तखान 1 लाखाची फौज घेऊन स्वराज्य संपवण्यासाठी आले. एकीकडून आदिलशाह ते एकीकडून मोगल, सर्वजण स्वराज्य गिळंकृत करायला आले. पन्हाळगडावरती सूर्य आला तेव्हा राजं सोमेश्वराचं दर्शन घेऊन बाहेर पडलं. बरोबर बाजी प्रभू, गंगाधर पंत, त्र्यंबक भास्कर ही मंडळी होती. राजा अश्वपथकासह सज्जा कोठीकडे जात होतं. सारं चुपचाप होतं, कोणी काहीच बोलत नव्हतं. राजा सज्जा कोठीजवळ पाय उतार झालं. सर्वांचं ते तटावरती आलं. समोर नेहमीचं दृश्य होतं. पूर्वेचा मंद वारा वाहत होता आणि तुटलेल्या कड्याखाली गर्द रान पसरलं होतं. सिद्धीच्या छावण्या मोकळ्या जागेत दिसत होत्या. राजा निश्वास सोडून म्हणाले, त्र्यंबकराव, सिद्धी जोहर चिकाटीचा दिसतो नाही का? जी इतके दिवस झाले पण वेढा कुठं सैल होत नाही. उलट दिवसेंदिवस अधिकच आवळला जात आहे. गडावर आज 1000 माणूस आहे. आंबारकोठीची काय हालत आहे त्याची काळजी नाही. भरपूर वरी, नागली, भात आहे म्हणून तितके दिवस गड लढवता येईल. पण राज, नेताजीची अजून कशी खबर नाही? बाजी प्रभूंनी चिंता व्यक्त केली. बाजी, नेताजी आपले सेनापती आहेत. आम्ही वेढलो गेलो आहोत हे त्यांना माहीत आहे, पण तिकडे शास्तखान उतरल्याची बातमी आहे. नेताजी कोणत्या संकटात आहेत काही समजत नाही. फक्त दोनच मदतीची आशा आहे. कोणत्या? एक नेताजी आणि दुसरा आपला सदैव पाठीराखा सह्याद्री. सह्याद्री? गंगाधर पंत उद्गारले. हो, त्याच्यावर आमचा सर्व भरीभार आहे. पावसाळा आता सुरुवात होईल. अखंड धारावर शेतीत. सिद्धी जोहरच्या फौजेला ते तेवढं मानवायचं नाही. त्र्यंबकराव, दारुगोळा भरपूर आहे ना? राजांनी एकदम विचारलं. जी, त्याची उणीव पडायची नाही. मग आम्हालाही वेड्याची चिंता नाही. आपल्या तोफा गडावर सज्ज आहेत. तोवर सिद्धी जोहरला अंतर ठेवूनच बसावं लागेल. त्याच विचारात राजे सज्जा कोठीत विश्रांतीसाठी गेले. पण राजांचा तर्क साफ चुकला. सिद्धी जोहरने गडाला वेढा घालताच आपले 400 पायदळ आणि एक लहानशी घोडदळाची तुकडी राजापूरच्या इंग्रजांकडे रवाना केली होती. सिद्धी जोहरने तोफा डागणाऱ्या कसबी माणसांची आणि लांब पल्ल्याची तोफांची मागणी केली होती. सिद्धीचा दूत राजापूरला जाताच इंग्रजांनी त्याचं स्वागत केलं. त्यांनी जोहरच्या वेड्याचं वृत्त समजलेच होतं. तसेच शास्ता खानाची प्रचंड फौज शिवाजीराजांच्या विमोडासाठी उतरलेली त्यांना ठाऊक होती.
इंग्रजांच्या तोंडाला पाणी सुटलं. त्यांनी सिद्धी जोहराची मागणी मान्य केली आणि मिरजेचा तह इंग्रज विसरले. ज्या गिफर्डला राजांनी सोडलं तोच गिफर्ड वेलची मिंगहेम यासारखे तोफखान्याची दर्दी बरोबर घेऊन दोन तोफांसह पन्हाळ्याकडे निघाला. खुद्द रेव्हिंग्टन एक नामी तोफ घेऊन आपल्या साथीदारांसह अनुस्कुरामागे पन्हाळ्यास आला. राजांना याचा पत्ताही नव्हता आणि एके दिवशी सकाळी राज सदर महालात असता बाहेर टापांचा आवाज आला. राजांच्या जवळ असलेल्या शिवा नाव्याने वर्दी दिली. किल्लेदार आलेत. किल्लेदार तर मगाच आमचा निरोप घेऊन परकोटीकडे गेले होते. तोच त्र्यंबकराव आत आले. राजांनी विचारलं, त्र्यंबकराव काय झालं? राज, टोपीकरांनी घात केला, ते सिद्धीला येऊन मिळालं. अशक्य म्हणत राजा उभे राहिलं. नाही महाराज, ते सत्य आहे. टोपीकर आपले निशाण चढून तोफा डागीत आहेत. चला त्र्यंबकराव, काय प्रकार आहे ते पाहू. राजे पराकोटावर गेले. त्र्यंबकरावांनी बोट दाखवलं. गंगाधर पंत म्हणाले, टोपीवाले राजापूरकर दिसतात. त्यात संशय नव्हता. आपलं निशाण फडकावी सिद्धीच्या मदतीने टोपीकर तोफा पुढं आणीत होते. राजांचा सारा संताप पळून उठला. त्वेषाने मुठी वळल्या. क्षणात नेत्र आरक्त बनले. ते म्हणाले, काय पाजी जात आहे. त्या टोपीवाल्यांना दया दाखवून अवघं 3 मास लोटले नाहीत. ज्यांचा आम्ही जप्त केलेला माल आणि पकडलेला साहेब सोडून दिला, तेच हे वखारवाले आमच्याशी केलेला करार म्हणून आज आमच्यावर चालून येत आहे. राजा भानावरती आलं. त्यांनी संताप आवरला. क्षणात ते इतकं शांत झाले की ते बदल पाहून जवळची माणसं देखील थक्क झालं. राजा हसून म्हणाले, बाजी बोलून चालून व्यापारी ते सौद्याची चांगली वेळ गाठली. नशिबात असतं तर आपल्याला हा सौदा फार महागात पडला, हे त्यांच्या ध्यानी येईल. त्र्यंबकराव, तोफा सज्ज ठेवा. गडावरील प्रत्येक हत्यारी तटाला भिडवा. श्रींची इच्छा असेल तर यातूनही आपण सहज पार पडू. आणि त्याच वेळी टोपीकराच्या तोफेने धूर वकावा. गोळा तटाजवळ येऊन पडला. पराकोटो फिरंगी बनावटीची काळी तोफ सज्ज होती. राजा तोशाने म्हणाले, त्र्यंबकराव, कालीचं कौशल्य बघूया, तिला बत्ती द्या. काली गरजत उसळली आणि टोपीवाल्यांच्या तोफेला गडावरून प्रत्युत्तर गेलं. गडावरच्या तोफा आग फेकू लागल्या. गड उंच असल्यामुळे गडाखाली गोळे तटापर्यंत येत नव्हते. त्यासाठी ती जागा हवी होती. ती जागा गडावरच्या तोफांच्या माऱ्यात होती. टोपीवाले युद्धात उतरल्याने राजे काळजीत पडले आणि वेढ्यातून चौफेर हालचाली दिसत होती. निरनिराळ्या जागांवरून तोफा डागल्या जात होत्या. राजे आता नुसते पावसाची वाट पाहत होते.
पावसाचं वारं वाहू लागलं, हवेत गारवा येऊ लागला आणि आकाशातून पूर्वेकडे ढग सरकू लागलं. राजा आनंदले. सिद्धी जोहर हाही तसाच मुरब्बी होता. त्याने पावसाळी छपऱ्या बांधायला सुरुवात केली आणि एके दिवशी आपल्या सैन्यासह नेताजी येत असल्याची बातमी जोहरच्या हेराने आणली. शिवाजीराजांचा सेनापती नेताजी चालून येत होता. सिद्धी जोहरने नेताजीचा डाव पुरा ओळखला आणि नेताजी वेढ्याला कुठंतरी खंडार पाडेल, शिवाजीराजा त्यातून पळून जायला हवेत, ती संधी लाभू नये म्हणून नेताजी वेढ्याला भिडण्याच्या आतच सिद्धीने आपली एक फौजीची तुकडी नेताजींवरती पाठवली. वेढ्याला डोळ्यात तेल घालून राहण्याची आज्ञा दिली. राजा गडावरून पाहत होतं. नेताजी आला बरोबर सिद्धी हिलाल त्याचा मुलगा वाहवा हाही होता. आणि नेताजीची आणि सिद्धी जोहरच्या सैन्याची गाठ पडली. नेताजीने शर्त केली, पण त्याचं काही चालेना. त्या दंगलीत वाहवा जखमी होऊन पडला आणि मुलाला सोडवायला गेलेला सिद्धी हिलाल शत्रुहाती सापडला. नेताजीला पराभूत होऊन पळावं लागलं आणि नेताजीच्या रूपानं राजांची उरली सुरली आशा दूर पळत होती. सूर्य अस्ताला जात होता आणि खिन्न मनानं राजा उभं होतं. एकटक नजरेने अस्ताला जाणारा सूर्य बघत होता. बघता बघता सूर्य क्षितिजावर टेकला आणि राजाने अस्ताला जाणाऱ्या सूर्याला हात जोडले. सूर्य झरझर क्षितिजाआड झाला आणि पश्चिमेकडील रंगाची उधळण हळूहळू विरत होती. क्षितिजाला एक छोटासा तांबडा ढग दिसत होता आणि स्थिर नजरेने त्या ढगांकडे राजा पाहत होतं. तो नजरात येणारा ढगही आता अंधारात मिसळून जाईल. काही क्षणातच पश्चिमेची दुसर कडेही वाढत्या अंधारात लुप्त होईल. एक दीर्घ निश्वास सोडून राजा वळलं. राजा उदास झालं आणि पावसाने आपली झोड उठवली. पण सिद्धीचा वेढा रेसभरही हलला नाही. पावसात शत्रूची छावणी भिजत होती, तंबू उडत होतं, वादळी वारे वाहत होते, पण सिद्धी कशाला जुमानीत नव्हता. राजांना सुटकेची आशा दिसत नव्हती. निसर्गाने राजांना कुमक केली, पण सिद्धी निसर्गावर मात करून उभा ठाकला होता. राजांना मनापासून सिद्धीच्या चिकाटीचं कौतुक, आपल्या दैवाची कीव वाटत होती. राजांनी निर्णय केला. सिद्धी जोहरशी त्यांनी तहाच्या वाटाघाटी सुरू केल्या. वेढ्याकडे थोडे दुर्लक्ष न करता सिद्धी जोहर राजांनी पुढे केलेला तहाला ठोकरीत होता आणि सिद्धी जोहर एकाच तहाला मान्यता देणे शक्य होतं. राजांनी सिद्धी जोहरच्या स्वाधीन व्हावं, बस फक्त एवढंच फक्त सिद्धी जोहर मात्र म्हणत होता. अखेर छत्रपती शिवरायांनी बरेचसे प्रयत्न केले. नेताजी पालकरांनी देखील छत्रपती शिवरायांना सोडवण्याचा प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला. मासाहेब जिजाऊ स्वतः निघाल्या होत्या. नेताजी पालकरांनी त्यांना अडवलं, परंतु शेवटी पुढं फौज होती 50 ते 60 हजाराची. छत्रपती शिवरायांकडे अवघे होते 4 ते 5 हजार. लढायचं कसं नेमकं? मोकळ्या मैदानात तर लढूच शकत नव्हते. लढावं लागत होतं गनिमी कावा, पण लढायचं कसं? पुढं सैन्यबल तर भरपूर अफाट. आणि छत्रपती शिवरायांना हे मान्य नव्हतं की आपलं सैन्यबळ कामी यावं असं अजिबात देखील छत्रपती शिवराय मात्र धोका पत्करू शकत नव्हते. करायचं काय? आणि अखेर तहाची बोलणी केली. ज्या इंग्रजांवरती छत्रपती शिवरायांनी मात्र विश्वास टाकला त्याच इंग्रजांनी मात्र दगाफटका केला आणि त्यांच्या लांब पल्ल्याच्या तोफा मात्र पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये आणला. काय छत्रपती शिवरायांची अवस्था असेल? आज आपलेच माणसं शाहिस्ता खानाबरोबर जोडले गेले, स्वतःचे चुलत बंधू देखील, मामा देखील जोडले गेले तिकडं. काय वाटलं असेल छत्रपती शिवरायांना? आपलीच माणसं त्यांना मिळतात शत्रूला. कसे लढले असतील छत्रपती शिवराय, काय मनस्थिती असेल, फक्त छत्रपती शिवरायांनाच माहिती. छत्रपती शिवरायांसारखे युगपुरुष हजारो युगातून एकदा जन्म घेतात. त्याच या सह्याद्रीच्या छातडा आणि माथडावरती छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. आपलं परमभाग्य. एकदा तरी कधीतरी गडावरती जाऊन बघा, त्या तिथे मात्र नेमका कसा इतिहास झाला. इतिहास वाचा आणि मग जा, तेव्हाच कुठेतरी समजेल, नाहीतर नुसते दगडगोटे. ज्यावेळेस इतिहास वाचता आणि नंतर जाता गडकोटांवरती, त्यावेळेस मात्र प्रत्येक एक एक बुरुज आणि एक एक दगड मात्र तुम्हाला इतिहास सांगितल्याशिवाय राहणार नाही. नुसतं पिकनिकला गेला म्हणून जायचं नाही, तर माझ्या राजांनी, ते मावळ्यांनी, माझ्या राजांनी तिथं रक्त सांडले आम्हा तुम्हा सर्वांसाठी. तेव्हा कधीतरी गेलात नतमस्तक व्हा, त्या गडावरती राजांना मुजरा घाला, तेव्हा कुठेतरी तुम्हाला गैभरून आल्याशिवाय राहणार नाही. आपण ऐकत आहात शिवभारत. सिद्धी जोहरचा वेढा मात्र छत्रपती शिवरायांना करकोचून आवळलं छत्रपती शिवरायांच्या पन्हाळ्याला. आपण ऐकत आहात शिवभारत. जय भवानी, जय शिवराय.